नमस्कार. लहान मुलांसाठी श्रीवामनराज प्रकाशनाने काही वाङ्मय प्रसिद्ध केले आहे. त्यातील श्रीगुरुदर्शन हे परमपूज्य सद्गुरू श्री मामांचे रसाळ, प्रासादिक, संक्षिप्त असे चरित्र असलेले पुस्तक आज आपण बघणार आहोत. याच्या लेखिका श्रीमती सुलभा साठे या आहेत. त्यांनी देवाची ये द्वारी या परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या चरित्राच्या आधारे याचे लिखाण केले आहे. पुस्तकाची सुरुवात मुलांना परमपूज्य सद्गुरू श्री मामांची ओळख देण्यापासून केली आहे. तसेच त्यांना सर्वजण मामा असे का म्हणत हेही दिले आहे. सुरुवातीला देशपांडे घराण्याचा इतिहास दिला आहे. त्यातून आपल्याला परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या आईवडिलांची ओळख होते. या पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे लेखिकेने चरित्रातील एखादा प्रसंग सांगितल्यावर त्यातून मुलांनी काय बोध घ्यायचा हेही दिले आहे. उदाहरणार्थ लबाडीचे फळ ही कथा व त्यावर दिलेला बोध. त्यामुळे बालवाचकांवर चांगले संस्कार करण्याचे कार्य घडले आहे. पुढे परमपूज्य श्री मामांचा जन्म व त्यांचे बालपण व त्यांचा जन्म हा दत्तकृपेचा प्रसाद हे सांगितले आहे. परमपूज्य श्री मामांच्या लहानपणचा त्यांच्या देवतानाचा एक प्रसंग दिला आहे व मुलांनी त्यावरून काय बोध घ्यावा हे सांगितले आहे. पूज्य श्री मामांचे वडील श्री दत्तू अण्णांच्या बरोबर यात्रेला गेल्याच्या प्रसंगाचे वर्णन आहे. त्यात हिमालय यात्रा ही अत्यंत कठीण यात्रेचे वर्णन व अनुभव आहे. याहीपेक्षा कठीण अशी नर्मदा परिक्रमा ही यात्रासुद्धा पूज्य श्री मामांनी लहानपणी केल्याचे वर्णन आहे. या यात्रेत त्यांना अश्वत्थामाचे व नर्मदा मातेचे दर्शन घडले. पितृवियोगानंतर त्यांच्यावर आलेली संकटे व त्यांच्यावर आलेला भार यातून झालेले त्यांचे मार्गक्रमण हे सांगितले आहे. त्यांच्या आईने म्हणजे पार्वती देवींनी त्यांना ज्ञानेश्वरीचा अभ्यास कसा करायचा ते शिकवले. आईकडून मिळालेला अनुग्रह व उपदेश परमपूज्य श्री मामांसाठी किती महत्त्वाचा होता, त्यांना झालेला मातृवियोग दिला आहे.
श्री अक्कलकोट स्वामी महाराजांनी परमपूज्य श्री मामांची संसारातून मुक्तता केली आहे ते दिले आहे. पहिल्या श्रावण अनुष्ठानाची माहिती दिली आहे. पहिल्या प्रवचनाचा प्रसंग सांगितला आहे. त्यांच्या पंढरीच्या वारीची माहिती दिली आहे. त्यात बारा वर्षे पडशीची तर बत्तीस वर्षे पायीवारी केली हे सांगितले आहे. परमपूज्य श्री मामांच्या सद्गुरूंची भेट व अनुग्रह याचे वर्णन आहे. त्यांना कुरवपूर येथे श्री पादुका प्रसाद म्हणून मिळाल्या याची गोष्ट दिली आहे. परमपूज्य श्री मामांचा इंग्लंडचा प्रवास व तेथे ज्ञानेश्वरीचा प्रसार व प्रचार कसा झाला ते दिले आहे. माऊली आश्रमाची स्थापना याची कथा आली आहे. परमपूज्य श्री मामांना प्रसाद म्हणून मिळालेल्या शिवलिंगाची गोष्ट दिली आहे. त्यानंतर श्री दत्तधामच्या स्थापनेची कथा आहे. हे सर्व अमौलिक कार्य संपवून त्यांनी महानिर्वाण कसे व कधी केले याचे वर्णन दिले आहे. पुस्तकाच्या शेवटी सर्व मुलांना माऊली आश्रमात यायचे आमंत्रण दिले आहे. अशी सुंदर चरित्रकथा सोप्या भाषेत सांगून बालवाचकांच्या संस्कारक्षम मनचक्षुसमोर परमपूज्य श्री मामांचा शास्त्रपूत आदर्श जीवनपटच या लघुचरित्रातून उभा केला आहे. धन्यवाद.